हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांनी
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, रोज बातम्या पाहण्याकरिता आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, जिल्हा बँकेची यंदा पीक कर्जाची एक्क्याण्णव टक्के वसुली, शेतकऱ्यांना साठ टक्के व्याज माफाची सवलत, थकबाकी वसुली होणारच, कर्ज वाटपाची ब्याण्णव टक्के वसुली झाले असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त एक हजार सहाशे रुपयांचा दर, सरासरी एक हजार दोनशे रुपये तर कमीत कमी आठशे रुपयांपर्यंत मिळतोय. आवक ही अकरा हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्विंटलपर्यंत आलेली होती. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, जिल्ह्याची नावे जाहीर. या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वर्ग केले जाणार आहेत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून थेट बँक खात्यात आता रक्कम जमा होणार आहे. यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात अगोदर हे पैसे आता वर्ग केले जाणार आहेत. सर्वात मोठा दिलासा हा राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही, जिल्ह्याची नावे आपण व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. महत्त्वाची बातमी आहे, टेलचा शेतकरी जायकवाडीच्या पाण्यापासून कोसोदूर, नियोजनाचा अभाव, सध्याची परिस्थिती. हा एक मोठा निर्णय सरकारने लवकरात लवकर घेऊन शेतकऱ्यांना जे आहे ते पाणी पुरवठा योग्य ते करावा अशी शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. विमा खात्यात येणार तरी कधी, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न. लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम बँक खात्यात जमा करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे मिळाले नसल्याचं शेतकऱ्यांनी स्पष्ट सांगितलं. सोयाबीनला बीड या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा बाजारभाव मिळतोय. कमीत कमी चार हजार चारशे पन्नास रुपये दर आहे. आवक कमी झाली. मोठी बातमी, व्यावसायिक एल पी जी सिलेंडर झाले स्वस्त. सिलेंडरच्या किमतीमध्ये एक्केचाळीस रुपयांची कपात. घरगुती एल पी जीच्या दरामध्ये मोठे बदल झालेले नाही. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना तीन वर्षापासून शेतमालाला अपेक्षित भाव नाही. शेतकरी आले आर्थिक संकटामध्ये. चांगला बाजारभाव मिळावा यासाठी शेतकरी उत्सुक. सरकार लवकरच लाडक्या बहिणींना आता एक हजार पाचशे नाही तर दोन हजार शंभर रुपये देणार असल्याची माहिती मिळत आहे. सरकार झाले आता सकारात्मक. मोठी बातमी आहे, राज्यातून सात लाख मेट्रिक टन केळी आता परदेशामध्ये. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता. वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. मोठ्या प्रमाणात गारपीट.
कर्जमाफी हमीभावासह शेतकऱ्यांना पेन्शन द्या, शेकापची मागणी पाहायला मिळत असून लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी तसेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम द्यावी अशी मागणी ही शेतकऱ्यांची होत चाललेली आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, दोन एकरला सव्वीस हजार रुपये अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू आहे ते देखील सांगणार आहे. अखेर मोठा निर्णय झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे येत चाललेले आहेत. आता तुमचा जिल्हा आहे का नाही यामध्ये तुमच्या जिल्ह्याची देखील आपण बातमी देणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर तालुका औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी दोन एकरला सव्वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना समान वितरित वाटप झाला नाही, मात्र बऱ्याच ठिकाणी रक्कम चांगल्या प्रकारे आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन या पिकामधून भरघोस उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस तुम्ही सीड गोल्ड ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी म्हणजे सीड गोल्ड व्हरायटी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात भरघोस उत्पन्न मिळते, भरघोस शेंगा देखील शेतीमालाला लागत आहेत. तुम्ही व्हिडिओ देखील पाहू शकता. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे. जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील विश्वास. हमीभाव केंद्राचा अभाव, हरभरा उत्पादकांचे झाले नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत देखील द्यावी अशी मागणी आहे. मात्र आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत ते आपण सांगणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. मोठी बातमी, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तुफान गारपीट, कांदा, मका, वाटाणा भुईसपाट. सध्या स्थितीला आलेल्या अवकाळी पावसामुळे अहिल्यादेवीनगर या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान. अखेर शेतकरी मित्रांसाठी खुशखबर कधी येणार असा प्रश्न उपस्थित. कर्जमाफी, शेतमालाला भाव दिला नाही. महायुती सरकारच्या जाहीरनाम्याच्या होळी महायुती सरकारने निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलेले होते ते अद्याप देखील पूर्ण झाले नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एकंदरीत विचार केला तर मदत देखील अद्याप खात्यात नाही. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर पैसे जमा होण्यास सुरुवात. लातूर, बीड, नांदेड, धाराशिव, हिंगोली, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, अकोला, अमरावती, नाशिक या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात अगोदर पैसे येण्यास सुरुवात झालेली होती. आता या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देखील जमा झालेले आहेत. इतर अजून देखील जिल्ह्यात वाटप वेगवान गतीने सुरू झालेले आहे. तुमच्या जिल्ह्यात रक्कम आली आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सध्या स्थितीला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे सरकारने आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यास सुरुवात केलेली आहे. अखेर खूप दिवसानंतर पैसे आलेले आहेत. आता पीक विम्याचे देखील पैसे मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या जिल्ह्याची नावे देखील या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील.
मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, एक कोटी चौदा लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार आहे वितरित. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून एक कोटी चौदा लाख रुपयांची मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून येणार. पीक कर्जमाफीवरून विरोधक झाले आक्रमक. केंद्राकडून विशेष पॅकेज आणून पेरणीपूर्वी कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांकडून आता होत चाललेली आहे. लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या संकटाशी सामना सुरूच, पिके करपली, शेतकऱ्यांकडून वीज निर्मिती. सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान सुरू झालेले आहे. अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पुढील कोणता जिल्हा आहे ते सांगणार आहोत. शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार नव्हे, बारा हजार नव्हे तर तब्बल सतरा हजार रुपये आता बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये जिल्ह्याची नावे जर पाहायला गेलं तर तालुका उदगीर पाहायला मिळत आहे व जिल्हा लातूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँकेत पैसे आता येण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी कमेंट करून माहिती देखील दिलेली आहे. अजून पुढे बातमी आपण पाहूया. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, हे जखमेवर मीठ. कापूस विकला आणि भाव मोठ्या प्रमाणात वाढला. क्विंटल मागे पाचशे रुपयांची दरवाढ. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा परिणाम खाजगी बाजारात औषधालाही कापूस दिसेना. सध्या स्थितीला कापूस दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत चाललेली असून आता ज्यांच्याकडे कापूस आहे अशा शेतकऱ्यांनाच दिलासा मिळतोय. मात्र कापूस विकल्यानंतर चांगली वाढ सुरू. महत्त्वाची बातमी, खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस मधील रखडलेल्या विमा भरपाईची शेतकरी गेल्या दोन वर्षापासून वाट पाहत होते, पण आता शासनाने ही रक्कम मंजूर केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाणार आहे. धाराशिव, नांदेड, परभणी या जिल्ह्यात देखील पैसे लवकर आता वर्ग केले जाणार आहेत. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईची बातमी देऊ. आता खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस मधील रखडलेली विमा भरपाई शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने झालेला आहे. अखेर खूप दिवसानंतर हा निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता मदतीची रक्कम थेट बँक खात्यात शेतकऱ्यांच्या वर्ग केली जात आहे. महत्त्वाची बातमी, पंधरा दिवसामध्ये पैसे द्या अन्यथा कंपन्यात घुसून वसूल करू असे दे-, थेट इशारा देण्यात आलेला आहे. पंधरा दिवसामध्ये पैसे द्या असा देखील इशारा देण्यात आलेला असून लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. अद्याप तरी बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा झालेली नाहीये. पीक विमा नुकसान भरपाईसाठी शेतकरी प्रतीक्षा करत आहेत. लवकरात लवकर हेक्टरी बारा हजार रुपयांची मदत देण्याची मागणी. महत्त्वाची अशी अपडेट आहे. अवकाळी पावसाचा फटका, केळी, आंबा, कांदा उत्पादकांसमोर संकट. सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसाचा मोठा फटका बसत चाललेला आहे. केळी, आंबा, कांदा उत्पादकांसमोर आता मोठे संकट जे आहे ते पाहायला मिळत आहे. याची नु-, पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी.
चौसष्ट लाख शेतकऱ्यांना अडीच हजार कोटींची विमा भरपाई. राज्यातील जवळपास चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे. राज्य सरकारने विमा कंपन्यांना देय असलेला प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून दोन हजार आठशे पंचवीस कोटी रुपये वितरित करण्यात मान्यता मिळाली असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, यामध्ये विचार केला तर नाशिक जिल्हा आहे, अमरावती, वाशिम जिल्ह्याचा देखील समावेश आहे, रत्नागिरी जिल्ह्याचा देखील समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता रक्कम देखील जमा केली जाणार आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी नक्कीच देण्याचा प्रयत्न करूयात. आता चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही भरपाई वितरित होणार. महत्त्वाची बातमी आहे, राज्य सरकारने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेतील एकूण दोन हजार चौवेचाळीस प्रस्तावांसाठी चाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. यापूर्वी देखील चांगला तीस कोटी रुपयांचा निधी. महत्त्वाची बातमी, जालना जिल्ह्यामध्ये गारपिटीचा बसला तडाखा. गारपिटीसह इतर अवकाळी पावसामुळे, वादळी वाऱ्यामुळे शेती पिकांचे नुकसान. गारपिटीचा शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. सध्या स्थितीला पानमळे उद्ध्वस्त झालेले असून मका देखील जमीनदोस्त झाल्याचे चित्र. महत्त्वाची अशी बातमी, सोयाबीन कापसाला पहिल्यांदा चमक. ऐंशी टक्के शेतकऱ्यांजवळ साठवणुकीतील शेतमाल नाही. दरवाढीचा फायदा आता सध्या स्थितीला नाही. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस दरामध्ये चांगली सुधारणा होत चाललेली आहे व सोयाबीनच्या दरामध्ये देखील आता हळूहळू वाढ होत चाललेली आहे. मात्र शेतकऱ्यांजवळ आता सोयाबीन देखील नाही, कापूस देखील नाही. दरवाढीचा फायदा आता शेतकऱ्यांना होणार नाही असं चित्र स्पष्ट. मोठी बातमी, नवीन आर्थिक वर्षाच्या प्रारंभीच कांद्याची दरकोंडी, शेतकऱ्यांची वाढली आहे चिंता. लवकरात लवकर कांद्याला चांगला दर मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. एकंदरीत विचार केला तर आता निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतल्यानंतरही अद्याप तरी कांद्याच्या दरामध्ये अजून वाढ झालेली नाही. वाढ कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे आता लक्ष. मोठी बातमी, पैसे जमा करा शेट्टी. पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा करावे अशी मागणी आहे. अन्यथा थेट कंपनीमध्ये घुसून आम्ही पैसे घेऊ असं देखील राजू शेट्टी म्हटलेले आहेत. यावर तुमचे काय मत आहे? कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तापमान वाढताच लिंबाच्या भावात तेजी. ठोक बाजारात तीनशे पन्नास रुपये शेकड्याचा मिळतोय बाजारभाव. सध्या जर पाहायला गेलं तर आता तापमान वाढीमुळे आता लिंबाची चांगली मागणी वाढत चाललेली आहे. लिंबाची मागणी वाढल्यानंतर लिंबाचे भाव देखील आता तेजीत आलेले आहेत. ठोक बाजारात तीनशे पन्नास रुपयांचे दर. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता पाहिले आहे. नमो शेतकरी पीक विमा पैसे कधी येणार, कोणत्या जिल्ह्यात येणार, त्या जिल्ह्याची नावेसहित आपण अपडेट दिलेले आहे. रोजची रोज अशा ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून शेतकरी मित्रांनो तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याचे पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील अपडेट आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करूयात. तसेच तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.